घ्या लोणचं,
या खालचं,
घ्या श्रीखंड, घ्या दूध, घ्या हलवा,
श्रीखंड, दुधावाले, हलवावाले, चक्कावाले, मावावाले, हलवा, चिवडावाले,
घ्या मावा, घ्या श्रीखंड,
श्रीखंड,
या उतरेल ताक.
घ्या दूध, घ्या तुंप.
दुधावाले.
अगं मावशे का, अगं मावशे, अगं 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 मावशे,
मी आधी म्हणू आधी म्हणू
अगं मावशी बोलले.
काय झालं?
काय झालं म्हणून काय विचारते?
काय?
बघ ना, ह्या माणसाची आपली ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही, उठणं नाही, बसणं नाही. आलं गेलं माझ्या हाताला धरलंय, त्याला हात सोडायला लाव.
ए बाबा, ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही. आला ना आला त्या मुलगीचा हात धरला, हात धरला, पण तो हात धरण्याची जागा विसरला बाबा.
म्हातारे, या ठिकाणी माझी ओळख नाही, पाळख नाही, घेणं नाही, देणं नाही.
ओ बाबा, हा,
आलो आलो या पुरीचा मी हात धरला, धरला ते धरला म्हणजे धरण्याची जागा सुद्धा मी विसरलेला हो. मग म्हातारे तू सांग, या बाईच्या नातीला धरायचं कुठं?
ओ बाबा, हा, सोडा, सोड भाऊ, केला विचार, सोड सोड, सोडला का अंदर हा
म्हणजे हात सोडून द्यायचं. तू अगोदर विचार करून घे. मग बरं सोडू हात, हात सोडलेला आहे. हा हा म्हातारे, पण हा बेडा घेऊन तू निघालीस कुठं?
बाजारला आमच्या नवऱ्याच्या हुकुमाने.
कुणाच्या हुकमाने? तुझ्या नवऱ्याच्या हुकमाने?
हा, काय
तू ऐकू तरी घे बाय, तुझ्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी मी उभाच आहे.
मावशे, तो काय बोलला?
वा काय?
नवऱ्याचा डबल नवरा.
हा हा,
खरंच ना मावशी, नवऱ्याचा डबल नवरा बी नात्याने कोणाला ग?
पेवरे झाला. मला मला माहिती का म्हणजे?
म्हातारी, बरं या गुगळात राज्य कोण करते या सांग बरं.
हा, या पोरला माहिती
विचारलं तर काय विचारलं, गोकुळात राज्य कोण करतो म्हणे. मी तर हे सहज सांगून देणार, गोकुळात राज्य करतो हे मोबाईल वाले.
आई पोर हुशार आहे.
ए मावशी, मला माहिती आहे गोकुळात राज्य कोण करतं, विमल पुडीवाला.
कोण? आई पोर हुशार आहे.
ए मावशी, मला माहिती आहे गोकुळामध्ये राज्य कोण करतं, चहावाला.
हो, कोण? चहावाला, इमल पुळीवाला, मोबाईल वाला.
म्हातारे, ऐंशी वर्षाची वय तुझी झालेली आहे.
वा मग रे भाऊ,
या गुगळातला खडाने खडा तुला माहिती आहे.
मला माहिती आहे.
तू सांग, या गुगळात राज्य कोण करत या?
हा, गोकुळामध्ये राज्य करणारा एका हे भावाचे देशी दारूवाला.
कोण? आणि या गुगळात राज्य करत कसं तर राजा नंद.
हा, नंद.
मला त्या राजा नंदाला मुलं किती होती त्यांचे नाव सांग की.
दोन मला माहिती आहे, अमजद खान, रहमान खान.
लय मार खाशी.
थोरला बळी आणि लहानाचा श्रीकृष्ण परमात्मा.
शाबास. थोडा आपली लहान तो कृष्ण तो त्या हसताना खेळणारा तोच मी काळा कृष्ण म्हणजे देव मुरलीवाला.
कोण तू?
आम्ही काढ
देव म्हणून याला काही लाज वाटते का तुला?
झालं तरी काय, अगं जागृत आहे.
झोपी तर नाही बडबड करायला लागला. मी देव आहे, मी देव ए, मी जागृत आहे. आम्ही काय देव बनत नाही का?
असा तोंड काढतो का?
ए मी देव आहे म्हणे. अरे असं सूट पाण्याला घालत होता काय देव?
हा,
काल पुण्यवण्यामध्ये देवाला पाहिलं देव कसा होता का बघ?
त्याच्याबद्दल तुला सांगू शकते,
सांगू शकते मी, झोपेत सुद्धा सांगू शकते.
सांग बरं.
मावशी काल पुण्यवण्यामध्ये देव पाहिला तो देव कसा होता का?
कसा बाई
ज्या ठिकाणी उभे त्या ठिकाणी प्रकाश पडत विटेवरी उभा पायी पद्म पद्म व माय मुखी रत्न रत्न बेबी हिरा.
प्रकाश पडत होता. इथे उभा पायी पातना आडा पद्म नव मुखी रताड रत्न नव भूमिनी रुवा काय मग प्रेमी हिरा गवताचा बारा.
काय बात बेबी हिरा डोक्यावर अगं मोत्याचा तुरा.
अगं बाई मोत्याचा चोरा कोणाला सोबत होता?
कुणाला?
छत्रपती शिवाजी महाराज श्रीकृष्ण भगवान यांच्या फेट्याला मोत्याचा चुरा सोबत होता.
याला काय शोभेल?
गेल्या महिनादार.
काय का? अगं मी कृष्ण आहे किंवा नाही अशी तुला ओळख पाहिजे.
हा हो बाबा.
प्रत्येका डोक्यावर पदर घ्या, लगेच मी तुम्हाला माझी ओळख देतो. या
कोणी बोल लोकांना धरल्या बा ओके का मरे जायला बा घेतला.
तू डोक्यावर पदर घे, घेता ए अगं डोक्यावर पदर घे की तू, तुला म्हणतो की आ काय करशील?
हा हो कोण धमकी दिला ना माझे मी बिर्याल बाई आहे. तुम्हाला नाना कधी पडशील ना तुला लंगा मग असो सामाना बाहेर काढाव मी मी जन्माचा नवरा नाही पण तुला काय सुरा
हा
अरे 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 भगवंता पांडुरंगा, अगं काय बोलते ग मावशी? तू वयाला म्हातारी झाली का उन्हाला म्हातारी झाली?
काय झालं काय झालं
अगं तर जन्म तिचा काय नवरा असतो का?
कोण मग
अगं जन्म तिचा हा पिता असतो,
मला काय माहित नाही मग.
पण जन्मभर साथ देणार हा नवरा असतो.
असं आहे का?
दिल लगी नहीं थी हवा थोड़ा सा धुआं उठा और आग जल गई तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई तेरी मेरी दोस्ती प्यार में बदल गई, प्यार में बदल गई. याला म्हणतात तेरी मेरी दोस्ती.
गोदडी मा मस्ती
काय
येणार नाही, येणार नाही.
मी म्हणतो डोक्यावर पदर घे, काय घेऊ नको, जा तिकडे.
हा घेतला मी.
घेतला दोघे हात जोड, डोळे बंद कर.
हा जोडले या बाया माय वा माय वा
मावशे, डोक्यात पदर घ्यायला लागेल का?
घेतला जोडले.
हात जोडायला लावले, जोडले. आता हळू म्हणतो की डोळे बंद करा.
हा
असा डोळे बंद करून काय करणार?
तो मन किती गिरायला
डोळे बंद केलं, करू सुरुवात.
गेले. बाकी बाकी तुला कधी सुरू करणार ना भाऊ तिकडून येऊ दे.
हा तिकडे काय आणि तुझ्याकडे बस काय का?
ओरिजिनल माल आहे, डुप्लिकेट आहे. तुम्हाला कडे ना सौ महिना काय मग पैसे पण निघणार.
अगं सुरू करू याचा अर्थ काय?
काय
अगं मी कृष्ण आहे किंवा नाही अशी ओळख सुरुवात दुर्गा म्हटला असं आहे ना?
असं करा सुरुवात.
ऐकून घ्या मग मी कोण.